Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. सांगता येईना आणि सहनही होईना, शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
विट्याजवळ चारचाकी आणि दुचाकीची समोरासमोर भीषण धडक झाली आहे. या भीषण अपघातात जाधववाडी येथील तरुण गंभीर जखमी झालाय. आंबेगाव हद्दीत जाधव पोल्ट्री फार्म समोर ही भीषण धडक झाली आहे. या अपघातात सिद्धनाथ जाधव हा तरुण गंभीर जखमी झालाय. विटा शहरापासून काही अंतरावर आंबेगाव हद्दीत असणाऱ्या जाधव पोल्ट्री फार्म समोर चारचाकी आणि दुचाकीच्या झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील एक जण गंभीर जखमी झाला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कडेगाव येथील व्यावसायिक आपल्या चारचाकी गाडीतून विटा येथून कडेगावच्या दिशेने निघाले होते. तर खानापूर तालुक्यातील जाधववाडी येथील सिद्धनाथ हनुमंत जाधव वय पंचवीस हा तरुण आपल्या दुचाकीवरून कडेगावकडून विट्याच्या दिशेने येत होता. यावेळी आंबेगाव हद्दीत असणाऱ्या जाधव पोल्ट्री फार्मजवळ या दोन्ही वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली. या भीषण धडकेत दुचाकीवरील सिद्धनाथ जाधव हा गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातातील दुचाकीचा अक्षरशः चुराडा झाला आहे. या अपघातानंतर जखमी सिद्धनाथ जाधव याला नागरिकांच्या मदतीने तातडीने विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.